आधी मालकाचा खून केला त्यानंतर त्याच्या मृतदेहाचे लहान लहान तुकडे केले ते तुकडे मालकाच्याच अंगणात पुरले त्यानंतर पोलिसांनाही तपासात मदत करण्याचा बहाणा केला पण या सगळ्या प्रकरणात जे सत्य बाहेर आलं ते एखाद्या क्राईम थ्रिलरला लाजवेल असंच आहे ही काही पिक्चर किंवा वेब सिरीजची गोष्ट नाही आहे तर हा क्राईम थ्रिलर घडला आहे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळमध्ये गेल्या दोन आठवड्यापासून मिसिंग असलेली केस पोलिसांनी सोमवारी सोडवली आणि सोलापूरसह संपूर्ण राज्याचा या घटनेचं सत्य ऐकून थरकापूर आला मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेत कृष्णा नारायण चामे या बावन्न वर्षीय व्यक्तीचा त्यांच्याकडे सालगडी असलेल्या सचिन भागवत गिरी या पंचवीस वर्षीय तरुणाने खून केला मिसिंग असलेल्या मालकाला सालगड्याने पद्धतशीरपणे एका प्लॅनने संपवल्यानं पोलिसांचा या घटनेत कस लागला मालकाचा खून करून त्याच्या शेतातल्या शौचालयाच्या शोषखड्ड्यात तो मृतदेह पुरला आणि मग सगळ्यात थरार बाहेर आला सोलापूरसह राज्याला हादरवणारी मोहोळमधील नेमकी घटना आहे काय कोणताही क्लू नसताना पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला हेच या व्हिडिओतून आपण बघणार आहोत नमस्कार मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला ला मोहोळ तालुक्यातील येल्लमवाडीतील कृष्णा नारायण चामे हे हरवल्याची तक्रार त्यांच्या घरच्यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल केली होती तक्रार दाखल करण्यापूर्वी चामे हे तीन दिवसांपासून बेपत्ता होते घरच्यांनी आपल्या परीने शोध घेतला पण कृष्णा यांचा पत्ता न लागल्याने अखेर त्यांनी पोलिस स्टेशन गाठलं आणि मग पोलिसांनी त्यांचा ठिकठिकाणी शोध घ्यायला सुरुवात केली तसंच चामे हे बेपत्ता झाल्याची माहिती आसपासच्या पोलीस ठाण्यातही देण्यात आली होती त्यांच्या मोबाईलचे कॉल डिटेल्सचे रेकॉर्ड म्हणजेच सी डी आर काढून दृष्टीनेही तपास करण्यात आला पण चामे यांचा फोन घरातच असल्याने पोलिसांच्या हाती काही ठोस माहिती लागली नव्हती त्या चामेंचा राहण्याचा परिसर गायराणाचा असल्याने शोध लावणं पोलिसांपुढे मोठं आव्हान निर्माण झालं होतं तपास करत असताना सालगडी असलेल्या सचिन गिरे याने एक माहिती दिली त्यानं मालक हे कुणाच्या तरी गाडीवर बसून गेल्याचं पोलिसांना सांगितलं त्या माहितीनुसार पोलिसांनी सतरा डिसेंबरला अपहरणाचा गुन्हाही दाखल केला आणि त्यादृष्टीने ही शोध सुरू केला मात्र कृष्णा चामे यांचं घर हे शेतामध्ये होतं त्यांच्या घराच्या परिसरात पाच ते सहा किलोमीटरच्या परिघात शेती व वन विभागाची जमीन आहे त्यामुळे त्या ठिकाणी लोकवस्ती किंवा सी सी टी व्हीसारख्या टेक्निकल गोष्टी नाहीत त्यामुळं त्या, त्या परिसरातून तपासाला आवश्यक असलेल्या टेक्निकल गोष्टी हाती लागत नव्हत्या हे लक्षात घेऊन पोलिसांनी घराचा तो परिसर सोडून त्या बाहेरच्या रोडवर जाऊन सी सी टी व्ही चेक केलं पण तिथेही पोलिसांना आवश्यक ती माहिती मिळाली नाही त्यात त्या कृष्णाचामे यांचा मोबाईलही घरीच असल्याने सी डी आरचाही काही फायदा होणार नव्हता कुठलीच ठोस माहिती हाती लागत नसल्याने पोलिसांनी कृष्णा चामे आणि त्यांच्या कुटुंबियांचं बँक स्टेटमेंट आणि इतर लोकांसोबतचा आर्थिक व्यवहार तपासण्याचा निर्णय घेतला बँक स्टेटमेंट बघितल्यानंतर चामे यांचं आर्थिक कारणावरून अपहरण झाल्याचा संशयही पोलिसांना आला चामे यांचे गावातच दहा ते बारा आर्थिक व्यवहार झाल्याचं त्यांच्या बँक स्टेटमेंटवरून दिसून आलं या सर्व लोकांकडे याबाबत तपासही करण्यात आला पण त्यातूनही गुन्ह्याचा उलगडा होईल अशी काहीच माहिती पोलिसांना मिळालं नाही त्यामुळं कृष्णा चामे यांचा फोटो मीडियामध्ये देण्यात आला आसपासचे बस स्टँड रेल्वे स्टेशन हॉटेल अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी चामे यांचे फोटो लावण्यात आले तसेच घटनेच्या आसपासचे नदी नाले विहिरी कॅनॉल आणि फॉरेस्ट अशा सगळ्या जागी शोध घेण्यात आला मात्र पोलिसांच्या हाती निराशाच येत होती पोलिसांच्या हाती काहीच लागत नव्हतं पोलिसांकडं तपासासाठी गरजेचं असणारं ना सी सी टी व्ही फुटेज होतं ना सी डी आर त्यामुळं बेपत्ता चामेंचा शोध लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं टाकलं होतं सलग पाच दिवस अपहरण झालेल्या कृष्णा चामेंचा तपास करून देखील काहीही भरीव माहिती मिळाली नाही दरम्यान हा तपास सुरू असताना पोलिस सालगडी सचिनगिरी याच्याशी सतत बोलत होते दरम्यान सचिनगिरी देत असलेली माहिती आणि तपासात पुढे येत असलेल्या बाबी या तफावत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं त्यातून चामेंचा सालगडी सचिन गिरी हा चुकीची माहिती देऊन बनवाबनवी करण्याचा प्रयत्न करत असल्याचा संशय पोलिसांना आला त्यातून पोलिसांनी सचिन गिरीकडे जास्त चौकशी करण्याचा निर्णय घेतला चौकशीतही गिरीच्या बोलण्यात विसंगती असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं त्यानंतर पोलिसांनी सचिन गिरीची सखोल चौकशी केली असता त्याने स्वतःच हा गुन्हा केल्याची कबुली दिली त्यानं हा गुन्हा आर्थिक कारणांसाठी आणि सोन्यासाठी केल्याचं स्पष्ट सांगितलं आता हा गुन्हा कसा केला याची माहिती घेताना गुन्ह्याचा थरार आरोपी सचिन गिरीनं उलगडला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत कृष्णाचामे हे मूळचे लातूर जिल्ह्यातील रहिवासी असून सध्या ते पुण्यात राहतात त्यांची शेती ही मोहोळमधील यल्लमवाडीत आहे तर स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णाचामे हे व्यवसायाने सावकार होते त्यातून त्यांचे गावातील दहा ते गावा बारा जणांशी व्यवहार झाले होते यल्लमवाडीतील शेतात चामे यांचं एकट्याच घर होतं शेताची देखभाल करण्याच्या हेतूने चामे पुण्यातून महिन्यातून दुसरी चक्कर शेतावर टाकायचे त्या शेतावरच सचिन गिरी गेल्या वर्षभरापासून कामाला होता अशी माहिती मिळते चामे यांच्या अंगावर सुमारे अठरा ते एकोणीस तोळे सोना असायचं या सोन्याचा लोभ सालगडी गिरीला असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय त्यातूनच सचिन गिरी याने कृष्णा चामे यांचा निर्घुणपणे खून केला त्यासाठी आरोपी गिरीनं चामेंच्या डोक्यात हातोड्यानं अनेक वार केले त्यात चामेंचा जागीच मृत्यू झाला त्यानंतर गिरीनं धारदार हत्यारानं चामेंच्या शरीराचे तुकडे करून ते वेगवेगळ्या पॉलिकॅप कॅरीबॅगमध्ये भरले त्या कॅरीबॅग गिरीनं कोणालाही संशय येऊ नये यासाठी मालक चामेंच्या शौचालयाच्या शौच खड्ड्यात पुरून टाकल्या तसंच चामेंच्या अंगावरील सोन्याचं चा लॉकेट अंगठ्या व सोन्याचं कडं असं सोनं आरोपी गिरीनं घरासमोरील खड्डा पुरून त्यात पुरून टाकलं या ता सगळ्या गुन्ह्याची गिरीनं पोलिसांना कबुली दिली हा गुन्हा एकट्यानंच केल्याचं आरोपी सचिन गिरी आता सांगतोय मात्र गुन्ह्याची तीव्रता पाहता त्यात आणखी कुणाचा तरी सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे त्यादृष्टीनं पोलीस आता तपास करत आहे आरोपी हा मूळचा धाराशिव जिल्ह्यातील सांगवीचा आहे सचिन गिरीच्या विरोधात यापूर्वीही धाराशिव जिल्ह्यातील अंबी पोलीस ठाण्यात तीन चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे त्यामुळे आता या तपासात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे पण आपल्या शेताच्या राखणदारीला ठेवलेल्या सालगाड्यानेच सा मालकाचा काटा काढल्याने हे प्रकरण गंभीर झालं आहे तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलबिडीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा